मी ॲडव्होकेट राकेश पाटील, उमटे धरण संघर्ष ग्रुप. आज आपण एवढ्या दिवस धरणाच्या आतल्या साईडचा गाळ काढत होतो, परंतु धरणाचं भीषण दुसरी बाजू जी होती ही आपण आज तुम्हाला दाखवतोय. आज तारीख आहे आजची मला वाटतंय अकरा जून दोन हजार चोवीस आणि सकाळी आता आपण साडेनऊ दहाच्या दरम्यान आलोय आम्ही. आणि हे भयान वास्तव आजपर्यंत इथपर्यंत कोणीही आलेलं नाही. मला तर वाटतं वेंगुर्लेकर साहेब इकडे उगवलेच नसतील, जिल्ह्याचे पाणीपुरवठा अधिकाऱ्यांपैकी शिपाई पण उगवला नसेल. ही मोठी शोकांतिका आहे. आता ही धरणाची ही शेवट ही संरक्षण भिंत आहे, म्हणजे ज्याला ओव्हरफ्लो म्हणतात. धरणातलं ओव्हरफ्लोचं जे पाणी आहे ते पाणी इथूनच आउटलेट होतोय आणि इथून आउटलेट होत असताना आपण ही धरणाची अवस्था बघितली तर हे फुटू शकते, ही वस्तुस्थिती आहे. कारण खायच्या खाली बघितलं तर ह्याच्या जवळजवळ हा तीस फुटाचा खड्डा असेल, जवळजवळ तीस फुटाचा हा नाला गेलेला आहे, पाणी धुपून माती वाहून धुपून गेलेला आहे. ऍक्च्युली इथून दगडांची पिचिंग हवी होती, ह्याला प्रोटेक्शन करणं हे सरकारचं काम आहे. आपण पाहिलं ही धरणाचं संरक्षण करणारी ही शेवटची भिंत आहे आणि ही यंदाच्या पावसात कदाचित फुटू शकते. हे बघा, हे आतला जर खड्डे बघितले तर त्याच्यात ते सिमेंटचं काही नामोनिशाणच नाही. सगळी दगड गेल्या वर्षी का तिसऱ्या वर्षी चुना लावण्याचं काम सरकारने केलं होतं, पण ते चुनाच लावल्यासारखं झाले. पण आता भीषण वास्तव्य आहे, जी भीती आहे ती आता कदाचित खरी ठरू नये हीच मी ईश्वराकडे प्रार्थना करतो की आपण ही भयान वास्तव बघू शकता. त्याला कुठेही सिमेंट नाही आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालचं बांधकाम आहे, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते दोन हजार चोवीस पर्यंत ह्याची डागडुजी झालेली नाही, हे सत्य आहे.
दुसरी गोष्ट अशी आहे की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते दोन हजार चोवीस जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस वर्षात याची डागडुजी झाली नाही. हे भयान वास्तव हे किती अधोरेखित करणार आहे हे आपण ह्याची परिस्थिती आपण हे चित्र यातून शूटिंगच्या मार्फत आपण बघू शकता. आजच आम्ही कलेक्टरना निवेदन देतो की बाबा हे दुरुस्त करणं गरजेचं आहे. हे जर नाही झालं तर धरण दुर्दैवाने काही जीवितहानी होऊ शकते आणि ह्याला जबाबदार हे प्रशासन आहे. धन्यवाद.